की जे रेग्युलर खर्च आपल्याला लागते त्यात काही फरक आहे का?
नाही, त्याचा खर्च एकदम कमी आहे.
तुमचं काम होऊ शकते.
बाकी अदरवाईज मी मी जे दवाई मारत होतो आधी तुमच्या आधी, तर खर्च मला जास्त लागत होता.
हो हो. पुढच्या वर्षी आपल्याला काय प्लॅन आहे?
आता पुढच्या वर्षी मी पूर्ण बारा एकरचे बेड लावतो.
हा, बेडवर टाकणार आहात तुम्ही.
ते बेडवर पूर्ण तूर, सोयाबीन तूर सोयाबीन तूर आणि ट्रीटमेंट पूर्ण मला तुमच्याकडून घ्यायची आहे, कारण की आपल्याला शंभर टक्के आहे, एकशे तेरा टक्के रिझल्ट आहे यांचा.
कोणते पिकं? सोयाबीन तूर. हो, बरं. म्हणजे नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. आज आपण ज्या फील्डमध्ये उभा आहोत, भाऊंनी आपले काही औषधं वापरलेले आहे. आता तुम्ही इथं चना पाहू शकता, एकदम साधारण चना आहे. तर याविषयी थोडीशी डिटेल आपण जाणून घेऊया आणि पुढं काय आहे या याच्या व्हिडिओची काय मेक आहे ते तुम्हाला पुढं सांगतो. दादा राम राम, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
सुबोत्तमराव कांबळे, राहणार दैपळ, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ.
तुम्ही कधीपासून आपले औषधं वापरता?
दोन तीन महिन्या अगोदर चालू आहे आपलं.
पण आपण अनुभव घेतला, म्हणजे तुरीवर पासून आपण अनुभव घेता, सोयाबीनपासून अनुभव घेता.
हो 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 तुरी पण सोयाबीन पासून बी समजा. हो हो हो.
तर आता चण्यावर तुम्हाला नेमका काय अनुभव आला आमच्या औषधाचा?
आता चण्यावर भरपूर म्हणजे चांगला वाटला मला चणा. आता इकडं माझी औषध थोडीशी कमी पडली होती म्हणून इकडं असा आहे चणा, तिकडं चांगला मला रिझल्ट वाटला आहे.
चणा दाखवून. हो, बरं. म्हणजे आता या भागात जे आपण उभा आहोत या भागात म्हणजे औषधं म्हणजे तुम्ही फवारण्या फवारत आले आणि इकडं औषध कमी पडलं समजा.
हो, हां हां, कमी पडलं.
कोणतं औषध टाकलं होतं तुम्ही?
तुम त्याच्यानी सफल होतं आणि ते बरंच नाव होतं त्याचं.
कीटकनाशक.
हो, कीटकनाशक होतं.
ठीक आहे, कीटकनाशक आणि सफल आणि एक वरखत, बरोबर आहे.
हो, वरखत.
अशी तीनच गोष्टी त्यांनी घेतल्या होत्या. तर चना तुम्ही पाहू शकता. आता या चण्याला किती दिवस झाले दादा?
आता हे जवळपास एक महिना होते, जास्त थोडेसे एक महिना.
एक महिना होत आलेला आहे. हो, एक पस्तीस दिवस, पस्तीस दिवस या चण्याला झालेले आहे.
हा, पाच ते दिवस बघून.
आणि ज्या भागात आपण सफलचा वापर केलेला आहे तो चना सुद्धा आपण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तिकडं किती फरक आहे, आता तिकडचा चना कसा आहे ते तुला तुम्हाला दाखवतो. चला तर मंडळी, तुम्ही इथं पाहू शकता हा तो चना आहे. एकाच दिवसची लागवड आहे, एकाच सारखं खतं, एकसारखंच पाणी, सगळ्या गोष्टी सारख्या असून इकडं फक्त Agri Power सफल हे औषध मारलेलं आहे आणि तिकडं प पंप फवारणी फवारत फवारत गेले आणि तिकडं औषध कमी पडलं म्हणून तिकडं फवारायचं राहिलं, म्हणून स्पेशल भाऊचा फोन आला आणि हे आपण आज तिथं व्हिजिट आपण दिलेली आहे. तुम्ही आता प्लॉट पाहू शकता पाठीमागं, हा पूर्ण भरल्यासारखा वाटते तुम्हाला. याचे पण हे पण पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे आणि तो सुद्धा पस्तीस दिवसाचा आहे. एका शेतातला तो प्लॉट आहे. ती जी जमीन तुम्हाला दिसत आहे तो भाग त्या भागात आहे जिकडं औषध संपलं होतं फवारणी करताना. तुम्हाला लक्षात येईल धुऱ्याचा तो भाग आहे, शेवटचा भाग. आपण इकडून त्यांनी असं फवारणी करत करत आणली आणि तिकडं औषध संपलं त्यांचं. त्यामुळे म्हणजे दोन तीन पंपाची जागा फक्त सुटलेली आहे आणि तिकडं एवढा फरक त्यांना जाणवला म्हणून त्यांनी आपल्याला आज इथं बोलावलेला आहे. तर म्हणजे तुम्हाला जर सुद्धा रिझल्ट घ्यायचे असतील, म्हणजे माझं काय म्हणणं आहे, रिझल्ट घेतल्याशिवाय कोणावरही भरोसा ठेवू नका, आधी रिझल्ट घ्या. तर भाऊ तुम्ही काय म्हणत होते की पुढच्या वर्षी आपल्याला काय प्लॅन आहे?
आता पुढच्या वर्षी मी पूर्ण बारा एकरचे बेड लावतो.
हा, बेडवर टाकणार आहात तुम्ही.
ते बेडवर पूर्ण तूर, सोयाबीन तूर सोयाबीन तूर आणि ट्रीटमेंट पूर्ण मला तुमच्याकडून घ्यायची आहे, कारण की आपल्याला शंभर टक्के आहे, एकशे तेरा टक्के रिझल्ट आहे यांचा.
कोणते पिकं? सोयाबीन तूर. हो, बरं. म्हणजे
मी दाव्या दाव्यानं सांगतो का एकशे तेरा टक्के रिझल्ट आहे यांचा.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
तर तुमचं समाधान आहे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, शंभर टक्के.
समाधान आहे, समाधान स- शंभर टक्के.
ठीक आहे, चला मंडळी, तुम्हाला जर सुद्धा बरोबर खर्च जास्त आला का? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की जे रेग्युलर खर्च आपल्याला लागते त्यात काही फरक आहे का?
हम्म, नाही, त्याचा खर्च एकदम कमी आहे.
खर्च एकदम कमी आहे, म्हणजे तुम्ही रेग्युलर जरी जे काय खर्च करत असाल त्या खर्चातही तुमचं काम होऊ शकते.
हो. बाकी अदरवाईज मी मी जे दवाई मारत होतो आधी तुमच्या आधी, तर खर्च मला जास्त लागत होता.
हो हो, बरोबर आहे.
जेव्हापासून तुमचं ट्रीटमेंट मी चालू केलं तेव्हापासून थोडा खर्च जास्त आहे आपला.
हो, कमी खर्चात जास्त येऊ राहिला.
हां.
अच्छा, तर तुम्हाला जर सुद्धा असे रिझल्ट घ्यायचे असेल तर आपला Agri Power चॅनल सबस्क्राईब करा. स्क्रीनवर दिलेल्या नंबर जाऊन तुम्ही संपर्क साधू शकता. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.